नमस्कार मित्रांनो, यावेळी बिग बॉस मराठीमधून एक मोठी अपडेट समोर आली आहे. निक्की तांबोळीमुळे जानवीला झाली मोठी दुखापत. बिग बॉसच्या घरात डॉक्टरांनी घेतली धाव आणि याच कारणामुळे आता निक्की तांबोळीला दाखवला जाणार बाहेरचा रस्ता. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण प्रकरण. पण त्याआधी Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, काल वैभव चव्हाण हा घराबाहेर झाला. यावेळी जान्हवी, अरबाज हे सगळे खूपच इमोशनल झाले होते. मात्र हे इमोशनल झालेले पाहून निक्कीने या दोघांची मस्करी केली. जर तुमचं एवढंच मोठं प्रेम होतं तर त्याला वाचवायला पाहिजे होतं ना, कशाला जाऊ दिलं? यावर तुला मी बघते असे म्हणत जान्हवी तिला प्रत्युत्तर देते. तू ह्या घरात कशी राहते ते मी आता बघतेस. तुला बाहेर काढायची जबाबदारी बिग बॉसने माझ्याकडे दिली आणि असे म्हणताच हा वाद जास्तीत जास्त विकोपाला जाते व टास्क दरम्यान निक्कीने जान्हवीच्या पॅन्टला हात धरून ठेवलं. याचवेळी जान्हवी ही अभिजितच्या पायाला पाय अडकून ती जोरात खाली कोसळते व यातच जान्हवीला मोठी दुखापत झाली आहे. यामुळे निक्कीला बाहेर काढण्यात यावे हा एकमेव मार्ग आता बिग बॉसकडे उरलेला आहे. तर मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.